शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस, तर दिनांक बारा जूनपासून राज्यात जोरदार पावसाला सुरुवात होत आहे. पुढे दिनांक एकवीस जूनपर्यंत राज्यात सगळीकडे भाग बदलत भाग बदलत जोरदार पाऊस होईल. शेतकरी बंधूंनो, आपण मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की दिनांक तेरा जूनपासून राज्यात पेरणी व लागवड सुरुवात केली तरी चालेल, मात्र बारा जूनपर्यंत कोणीही पेरणीची व लागवडीची रिक्षा घेऊ नये. मात्र आता आज आपण <clears throat> आजपासून आपण लागवडीची व पेरणीची जर आपली रिक्षा घेण्याची तयारी असेल तर आपण रिक्षा घेऊ शकता. मात्र कोण्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी रिक्षा घ्यावी ते तुम्हाला मी आता सविस्तर सांगत आहे. त्यामध्ये सोलापूर जिल्हा आहे, तसेच सातारा जिल्हा आहे, काही अहमदनगरचा पूर्व भाग आहे, त्यामध्ये बीड जिल्हा आहे, तसेच धाराशिव जिल्हा आहे, लातूर आहे, नांदेड आहे, यवतमाळ आहे, चंद्रपूर आहे, हिंगोली आहे, परभणी आहे, जालना आहे, बुलढाणा आहे, तसेच संभाजीनगरचा काही भाग, तसेच वाशिम आहे, अकोला आहे, तसेच अमरावती आहे. तर ज्या ज्या जिल्ह्यात तुम्हाला हा बाण दिसत आहे या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी आजपासून जर आजची तारीख आहे अकरा जून, जर आपण आजपासून जर लागवडीची जर रिक्स घेऊ इच्छित असाल तर रिक्स घ्यायला काही अडचण नाही, कारण की उद्याची तारीख आहे बारा जून. उद्यापासून या जिल्ह्यामध्ये भाग बदलत जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे आणि चौदा तारखेपर्यंत म्हणजे चौदा जूनपर्यंत या सगळ्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे जोरदार पाऊस झालेला असेल. आता बघूया पंधरा जून ते एकवीस जून, तर पंधरा जून ते एकवीस जूनपर्यंतसुद्धा या जिल्ह्यामध्ये पाऊस आहे, पण सगळीकडे नाही. मात्र जे काही उर्वरित जिल्हे आहे त्यामध्ये इकडं पुणे असेल, ठाणे असेल, नाशिक असेल, धुळे, नंदुरबार, जळगाव, तसेच वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, इकडे गडचिरोली या सगळ्या जिल्ह्यामध्ये दिनांक पंधरा जून ते दिनांक सतरा एकवीस जूनपर्यंत सगळीकडे पाऊस होईल. म्हणजेच दिनांक बारा जूनपासून ते दिनांक एकवीस जूनपर्यंत राज्यात सगळीकडे जोरदार पाऊस होत आहे. तर शेतकरी बंधूंनो, हा होता दिनांक बारा जून ते दिनांक एकवीस जूनपर्यंतचा हवामान अंदाज. आज इतकीच.